नमस्कार, मी Ranjana, Annapurna Ranjana किचनमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज रेसिपी घेऊन आलेली आहे मी लिंबाचं लोणचं. लिंबाचं लोणचं बनवत आहे. चला बघूया लिंब कसे घेतलेले आहे सोप्या पद्धतीने आणि खट्टा मिठ्ठा आणि गोड लोणचं बनवत आहे. तर पातळ पातळ छिलक्याचे लिंब घ्यायचे, पातळ छिलक्याचं लिंबू घ्यायचं आणि फ्रेश लिंबू असावं, पिवळे झालेले असावं. तर त्या लिंबाचं, पातळ छिलक्याच्या लिंबाचं लोणचं खूप छान आणि मस्त टेस्टी बनते. मी 1 किलो लिंब घेतलेले आहे. तर आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे, त्यावरती मीठ घालायचं. मीठ घातलं म्हणजे हे कडवटपणा पूर्ण निघून जातो आणि लिंबावर धूळ वगैरे असते ते पण निघते. तर याला स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यात 2 मिनिटं ठेवते आहे. त्यानंतर प्रोसिजर सांगते मी तुम्हाला कशी बनवायचं ते. त्यानंतर असे काढून घ्यायचे एका कापडवरती. एका कापडवरती हे लिंब काढून घेतलेले आहे. याला मस्त असे कोरडे करायचे, पूर्ण पुसून घ्यायचे, कारण पाणी नसावं लिंबाला तर लोणचं आपलं खराब होते. म्हणताना पाणी बिलकुलच नसावं, पूर्ण कोरडे करून घ्यायचे. पाणी जर असेल तर लिंबाला फुली बुरशी लागते, बुरशी नाही लागावं म्हणताना हे असं पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं. पुसून घेतलेले आहे आपण आता. आता मी पूर्ण लिंबाची प्रोसिजर सांगितली तुम्हाला. हे त्याचप्रमाणे मी लिंब धुवून स्वच्छ कापून घेतलेले आहे. एका लिंबाच्या 8 फोडी करायच्या, एका लिंबाच्या 8 फोडी करायच्या. मी 8 फोडी केलेल्या आहे.
या लिंबाला बी असतात, ते बी काढून घ्यायची, अशा बिया काढून घ्यायच्या. हे बघा, हे बी असते, ते बी काढून टाकायची. यामध्ये मिरची पावडर घातलेला आहे 2 चम्मच, बेडगी मिरची पावडर 2 चम्मच, जिरा पावडर, धने पावडर 2 चम्मच, कलरसाठी हळद घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे 2 चम्मच.
1 चम्मच हिंग घातलेला आहे. याला असं मस्त मिक्स करून घेऊया. हे बघा, असं मिक्स करून घ्यायचं. याला 2 मिनिटं आपण कव्हर करून ठेवूया. यामध्ये साखर घालते आहे. गोड लोणचं बनवत आहे आपण. याला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आणि 5 मिनिटं याला कव्हर करून ठेवते आहे. पूर्ण मिक्स करून घेऊया आणि आपण कव्हर करून ठेवूया, कारण 1 किलो लिंबाला पावशेर साखर घालायची आणि लागेल तर नंतर थोडीफार घालायची, पण टेस्ट करून बघूया. आता मी याला 1 किलोला पावशेर घातलेली आहे. तर आता याला मी कव्हर करून ठेवते आहे 2 तास. त्यानंतर बघूया पुढची प्रोसिजर.
ते 3 तास झालेले आहे. याला बघा कसं पाणी सुटलेलं आहे लिंबाला. तर आपण याला आता बॉईल करून घेऊया. एक शिटी होऊ द्यायची. एक शिटी झाली का काढून घ्यायचं. कवर काढून घेऊया. झालेलं आहे.
हे आपण फोडी काढून घ्यायच्या. म्हणजे हे पाणी आहे त्याचा पाक होऊ द्यायचं. हे जर हे फोडी चांगल्या बॉईल होऊ दिल्या पाक होईपर्यंत तर लोणचं कडवट लागते. त्या कारणाने हे काढून घ्यायच्या फोडी आणि नंतर पाक बनवायचा. याचा आता आपण पाक बनवून घेऊया. याचा पाक बनवून घेऊया.
हे पाक झाल्याच्या नंतर आपण जे लिंबाच्या फोडी बॉईल करून घेतलेल्या आहे त्यामध्ये घालायच्या. या पद्धतीनं जर तुम्ही लोणचं केलं तर ते लोणचं वर्षभर खराब होत नाही. वर्षे 2 वर्षे किती करा, जास्त पण केलं तरी खराब होत नाही, पण याच पद्धतीने करायचं. त्यासाठी पूर्णपणे व्हिडिओ बघा आणि लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.